नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की यामध्ये होमगार्डच्या ज्या काही व्यथा आहेत, ज्या सर्व परिचित आहेत, त्या व्यथा या व्हिडिओमध्ये आपण मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर होमगार्डसाठी एक सरकारी विमा योजना सरकारने लागू करावी अशा प्रकारची सुद्धा एक व्हिडिओ आपण यानंतर अपलोड करणार आहोत. तो कसा असणार आहे, तो विमा कसा असेल किंवा मग त्यासाठी काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात, यावर आपण त्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. यामध्ये बघा, <clears throat> जे काही होमगार्डच्या व्यथा आहेत त्या व्यथा अत्यंत विदारक करणाऱ्या आहेत, अत्यंत परिस्थिती गंभीर आहे आणि त्यामुळे आपण ह्या ज्या व्यथा आहेत ह्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. तर नेमक्या व्यथा काय आहेत ते बघा. होमगार्डच्या व्यथांमध्ये कमी आणि अनियमित वेतन, अपुऱ्या सुविधा, कामाचा प्रचंड ताण आणि नोकरीची असुरक्षितता याचा समावेश होतो. होमगार्ड हे पोलीस दलाला मदत करतात आणि आपत्कालीन परिस्थितीतही सेवा देतात, पण त्यांना मिळणारे मानधन कमी असते आणि नोकरी कायमस्वरूपी नसल्यामुळे भविष्याची चिंता त्यांना सतावते. आता परिस्थिती अशी आहे की एवढ्या कमी ओळींमध्ये ही जी समस्या आहे ही समस्या मांडलेली आहे, परंतु तेवढी छोटी ही समस्या नाही आहे. यामध्ये खूप भीषण वास्तव आहे. वाढतं वय असेल, वाढती बेरोजगारी असेल, कुटुंबाची चिंता असेल, वाढती महागाई असेल, कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, आरोग्याच्या समस्या असतील, मुलांच्या शिक्षणाच्या समस्या असतील, कुटुंबाच्या समस्या असतील, आईवडिलांच्या आरोग्याच्या समस्या असतील, घरभाडं असेल, अजून काही खर्च असतील, दैनंदिन गरजा असतील, ह्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ती म्हणजे पैसा, आणि तो पैसा वेळेवर आला पाहिजे. अशा प्रकारची उपाययोजना प्रत्येक काम करणाऱ्या व्यक्तीसाठी असली पाहिजे. ते होमगार्ड्स असतील किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये ते काम करत असतील. परंतु होमगार्डबद्दल आपण या ठिकाणी बोलतोय, तर होमगार्डची जी काही नोकरी आहे किंवा जे काही ते त्यांचं कार्य आहे ते कार्य अतिशय कठीण आहे, कारण की पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून ते लोक काम करतात आणि अशा परिस्थितीमध्ये काम करत असताना त्यांच्या ड्युटीचे जे काही पैसे आहेत, जो काही पगार आहे तो त्यांना नियमित वेळेत मिळत नाही, वेळेवर मिळत नाही, कमी मिळतो. अशा प्रकारच्या समस्यांना त्यांना सामोरे जावं लागते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना संसाराचा जो काही गाडा आहे तो चालवावा लागतो. ही भीषण परिस्थिती आहे. सोप्या शब्दामध्ये आपण ते मांडतो आहे, सोप्या कमी शब्दामध्ये या ठिकाणी लिहिलेली आहे, परंतु परिस्थिती भीषण आहे. सरकारच्या कुठल्या प्रतिनिधीपर्यंत हा जो व्हिडिओ आहे हा पोहोचत असेल तर याची गांभीर्याने दखल घेणं हे आवश्यक आहे, कारण की नैराश्य हे सध्या समाजामध्ये पसरलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे जे काही पेमेंट्स आहेत वेळेवर न होणारे किंवा अनियमित असणारे किंवा कमी असणारे, यामध्ये समस्या खूप आहेत. कारण की जेव्हा होमगार्ड पोलिसासोबत काम करतो तेव्हा त्यांना त्या ठिकाणी कमी लेखलं जातं, त्यांचे पगार वेळेवर दिल्या जात नाहीत, त्यांना जे काही कार्य आहे ते कार्यसुद्धा कठीण दिलं जातं, ह्यासुद्धा यामध्ये समस्या आहेत. त्यामुळे एवढ्या कमी शब्दामध्ये हा जो विषय आपण मांडलेला आहे तेवढ्या कमी शब्दामध्ये तो विषय नाही आहे. त्याचं गांभीर्य सरकारने घेणं हे आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही होमगार्डची नोकरी आहे ती कायमस्वरूपी नाही आहे, हा सुद्धा एक मोठा विषय आहे. कारण की पोलीस प्रशासनाने बोलावल्यानंतर होमगार्डला त्या ठिकाणी ड्युटी देण्यात येते आणि ती ड्युटीसुद्धा 10 दिवस 15 दिवस अशा प्रकारची ती ड्युटी असते आणि ज्यावेळेस त्यांना ड्युटी नसते त्यावेळेस त्यांना इतर कामं करावं लागतात, पण ते कामं ते करू शकत नाहीत, कारण की पोलीस प्रशासनाकडून कधी पण त्यांना बोलावणं येऊ शकतं. त्या कारणामुळे ते तिकडेसुद्धा पूर्ण वेळ देऊ शकत नाहीत आणि इकडेसुद्धा त्यांना होमगार्डमध्ये पूर्ण वेळ नोकरी मिळत नाही. ही खूप मोठी समस्या आहे, खूप बिकट समस्या आहे. होमगार्ड संघटना ज्या आहेत किंवा जे काही लोक होमगार्डच्या बाजूने लढत आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. एकदाच त्याचा जो काही निर्णय असेल तो निर्णय सरकारने लावायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण की टांगती तलवार आहे, एकीकडे नोकरी सोडावीशी वाटते, दुसरीकडे दुसरा व्यवसाय करावासा वाटतो, परंतु नोकरीसुद्धा सोडू शकत नाही आणि दुसरा व्यवसायसुद्धा कंटिन्युअस करू शकत नाही, अशा प्रकारची गंभीर परिस्थिती आहे. तेव्हा सरकारने एकतर मग तुम्हाला नाही पाहिजे होमगार्ड तर पूर्ण होमगार्ड डिपार्टमेंट बंद करून टाकायला पाहिजे एकाच वेळेस, किंवा मग त्यांना एकाच वेळेस काहीतरी कायमस्वरूपी करायला पाहिजे किंवा त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालेल अशा प्रकारची काहीतरी उपाययोजना त्या ठिकाणी करायला पाहिजे, अशा प्रकारचा हा विषय आहे. आता यामध्ये ज्या काही समस्या आहेत होमगार्डच्या त्या समस्या आपण बघू. यामध्ये बघा, सांगितल्याप्रमाणे एकदम कमी शब्दामध्ये ह्या समस्या जरी लिहिलेल्या असल्या तरी याचं गांभीर्य मोठं आहे, याची जी काही समस्या आहे ती मोठी असणार आहे. यामध्ये बघा, कमी मानधन यांनी सांगितलेलं आहे. कमी मानधन म्हणजे होमगार्डना मिळणारे दररोजचे मानधन खूपच कमी आहे, त्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागते, ज्याप्रमाणे आपण आधी बोललेलो आहे. नोकरीची असुरक्षितता, यामध्ये होमगार्डची नोकरी ही कायमस्वरूपी नसते, त्यामुळे नोकरीची हमी नसल्यामुळे भविष्याची चिंता त्यांना सतावते. साहजिक गोष्ट आहे, कारण की ड्युटी आहे, आज आहे, आज 10 दिवसाचा बंदोबस्त आहे, परंतु मग या महिन्यात किती दिवस बंदोबस्त मिळेल, तो मिळणार की नाही, किंवा मग त्याचे पैसे, त्याचं पेमेंट जे आहे ते वेळेवर मिळणार की नाही, आणि त्या पैशाच्या भरोशावर उदरनिर्वाह चालवणं, मुलांची शाळेची फी भरणं, आरोग्याच्या समस्या करणं, घरातला जो काही किराणा वगैरे असेल, <clears throat> खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, आरोग्याच्या समस्या असतील, ह्या सर्व वेळेवर करणं ही खूप तारेवरची कसरत असणार आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की अपर्याप्त सुविधा, होमगार्डना आवश्यक असलेल्या सुविधा आणि साधनांचा अभाव जाणवतो. पोलीस दलाच्या तुलनेत त्यांना मिळणाऱ्या सुविधा खूपच कमी आहेत. खूपच कमी आहेत म्हटल्यापेक्षा नाही आहेत असं जरी म्हटलं आपण तरी ते चालणार आहे, कारण की पोलीस प्रशासनाला सर्व सुविधा आहेत.
त्याचबरोबर जे काही होमगार्ड्स आहेत त्यांना त्यांच्या बरोबरीनं काम जरी ते करून घेत असले तरी होमगार्डना एवढ्या सुरक्षा ते सुविधा ते देत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर कामाचा ताण आहे. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासोबतच नैसर्गिक आपत्ती आणि इतर आपत्कालीन परिस्थितीतही त्यांना काम करावे लागते, ज्यामुळे त्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण येतो. यामध्ये पूर परिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, बंदोबस्त असेल, काही दंगली असतील, तर अशा प्रकारे अशा ठिकाणी त्यांना होमगार्डचा बंदोबस्त असतो, होमगार्डची ड्युटी असते आणि त्यामध्ये त्यांच्यावर कामाचा ताणसुद्धा असतो. परंतु त्या ताणाचे जो काही मोबदला आहे तो मोबदला सरकार त्यांना वेळेवरसुद्धा देत नाही आणि त्या जेवढं जेवढं त्यांची शक्ती खर्च होते तेवढासुद्धा तो मोबदला देत नाहीत, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. पोलीस दलातील स्थान, जे काही स्थान आहे पोलीस दलातील, ते आपण आधी सांगितलेलं आहे की त्यांना ते जे काही दर्जा आहे तो दर्जा कमी देतात, कमी लेखतात त्या ठिकाणी. होमगार्ड्स पोलीस दलाचे एक सहाय्यक दल असले तरी त्यांना अनेकदा कमी लेखले जाते आणि पोलीस दलाच्या तुलनेत त्यांना मिळणारे अधिकारही खूप कमी आहेत. आरोग्य आणि सामाजिक सुरक्षा, आपण ज्याप्रमाणे बोललो अगोदर की काहीतरी एखादा व्यवस्था त्यांची असली पाहिजे, त्यावर एक व्हिडिओ आपण घेऊ. आरोग्य आणि सामाजिक सुरक्षा, आरोग्य विमा, पेन्शन आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा अभाव होमगार्डसाठी एक मोठी समस्या आहे. यामध्ये कुठला त्यांना आरोग्य विमा नाही, त्यांना कुठलं पेन्शन नाही आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा अभाव होमगार्ड्सना एक मोठी समस्या आहे. यामध्ये सुविधा होमगार्डला कुठलीच नाही. त्यांच्या भविष्याची जी काही चिंता आहे ही सरकारला नाही आहे, कारण की जर सरकारला त्याची चिंता असती तर त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना त्यांनी करून ठेवली असती. जसं की त्यांना त्यांचा कालावधी संपल्यानंतर एक निश्चित पेन्शन त्यांना मिळेल, कमी असेल परंतु निश्चित पेन्शन त्यांना मिळेल, वेळेवर मिळेल, अशा प्रकारची सुद्धा कुठली सुविधा नाही आहे. त्याचबरोबर आरोग्य विमा ज्याला आपण म्हणतो, इन्शुरन्स ज्याला म्हणतो, तर इन्शुरन्ससुद्धा यांचा कुठलाही नाही आहे. तर सर्व होमगार्डचा इन्शुरन्स त्या ठिकाणी सरकारने काढावा आणि एका रकमेचा काढावा, त्यावर एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा आणि तो व्हिडिओसुद्धा शेअर करा, जेणेकरून जे काही सरकारचे प्रतिनिधी असतील, लोकं असतील, त्यांच्या नजरेत जर हा व्हिडिओ आला तर कदाचित यावर काही विचार होऊ शकतो, असं आपण आशा करू शकतो. अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. यामध्ये समस्या आहेत, व्यथा आहेत, सर्व आपण यामध्ये सांगितलेलं आहे. परंतु पुन्हा एकदा सांगतो की यामध्ये शब्द कमी पडतील, परंतु व्यथा जास्त आहेत, त्याचं गांभीर्य जास्त आहे, वस्तुस्थिती वेगळी आहे, वास्तव वेगळं आहे. ज्याप्रमाणे आपल्या चॅनलचं नाव आहे वास्तव, म्हणजे जी काही रिॲलिटी आहे ती वेगळी आहे, ग्राउंडवरची रिॲलिटी वेगळी आहे. वरवर आपण म्हणतो की होमगार्ड्सला मदत मिळायला पाहिजे, परंतु होमगार्डची नेमकी परिस्थिती काय आहे यावर कोणी विचार करायला या ठिकाणी तयार नाही. पुढचा व्हिडिओसुद्धा आपण बनवू, अशा प्रकारचे व्हिडिओ आपण बनवत राहू, तुम्ही ते शेअर करत राहा. ओके, धन्यवाद, thank you.